CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बौद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात रामटेक येथे शांती मार्च. रामटेक, पारशिवनी व मौदा तालुक्यातील कृती समितीच्या वतीने दिनांक 18 मार्च रोजी बौद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात बौद्ध बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, बस स्टँड, रामटेक येथून शांती मार्च काढला. बौद्ध भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या नेतृत्वात बस स्टँड चौक, रामटेक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून शांती मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला बौद्ध भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या हस्ते 30च्या वर भिकू संघाच्या उपस्थितीत माल्यार्पण करण्यात आले. नंतर तहसील कार्यालय रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय रामटेक यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, नवी दिल्ली यांना निवेदन सादर करण्यात आले. बौद्धगया येथील महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, तसेच बौद्धगया महाविहार 1949चा अन्यायकारक कायदा रद्द करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. शांती मार्च मध्ये शेकडो बौद्ध बांधव, उपासक, उपासिका यांनी भाग घेतला. सिटी इंडिया न्यूज करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.